गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आज संकष्टी चतुर्दशी. आज प्रत्येकाने आपल्या घरामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती असते, प्रत्येकाच्या घरामध्ये असते, तर त्या मूर्तीचा आज प्रत्येकाने अभिषेक करावा. ज्यांचा गणपतीचा उपवास असेल, खूप जण चौथीपासून उपवास करता, खूप जण खूप दिवसापासून उपवास करता, पण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाचा अभिषेक करायला पाहिजे. घरच्या घरी करू शकता, गणपती अथर्वशीर्ष म्हणू शकता, श्री सुक्त, पुरुष सुक्त हे गणपती बाप्पाचा अभिषेक करावा. त्याच्यासोबत हवन करायचं. घरामध्ये, तुमच्या घरामध्ये किती निगेटिव्ह शक्ती असेल, वास्तुदोष असेल, काही दोष असेल घरामध्ये, तर तुम्ही आज घरामध्ये गणपती अथर्वशीर्ष असेल, श्री सुक्त असेल, पुरुष सुक्त असेल, गणपती स्तोत्र असेल, त्याचं हवन करायला पाहिजे. हवनामध्ये काय काय लागेल तुम्हाला? हवन असेल तर वड असेल, पिंपळ असेल, औदुंबर असेल, त्याच्या समिधा लागेल बस, आणि गौरी. एवढ्या साधं आणि सोपं प्रत्येकाने हवन करायला पाहिजे. आणि गणपती स्तोत्राचं, गणपती स्तोत्र आणि अथर्व शीर्ष याचं पठण करायला पाहिजे. कारण की गणपती अथर्व शीर्ष जर आपण पठण केलं तर आपल्या मेंदूमध्ये जे नकारात्मकता गोष्टी असतात त्या मोकळ्या होत्या. जसं सिद्धकुंजिका स्तोत्र आपण वाचतो, तसं गणपती अथर्व शीर्ष आपल्या टाळूला जे घर्षण निर्माण होतं त्याच्यामुळे काय होतं, गणपती अथर्व शीर्षामध्ये एक प्रकारची ताकद आहे. तुम्ही आज गणपती अथर्व शीर्ष एक वेळा, अकरा वेळा किंवा एकवीस वेळा जर गणपती अथर्व शीर्ष म्हटलं, फलश्रुती एकदाच म्हणायची आणि गणपती अथर्व शीर्ष जर तुम्ही कंटिन्यू म्हटलं तर तुम्हाला एक प्रकारची ऊर्जा जाणवेल. आपण आज रात्री साडेनऊ वाजता गणपती अथर्व शीर्ष आहे ते लाईव्ह घेणार आहोत. आणि सेवा गणपती अथर्व शीर्ष आपण जर जास्त वेळा म्हटलं तर आपल्या बुद्धीमध्ये एक प्रकारची चैतन्य निर्माण होतं. मनामध्ये नकारात्मक असेल, मन घाबरणं असेल, कोणत्या गोष्टीमध्ये मन लागत नाही, काही होत नाही, मग अशा वेळेस काय करायचं, गणपती स्तोत्र किंवा गणपती अथर्व शीर्ष वाचायला पाहिजे. ओम गण गणपते नमः, नमस्ते, हे जे स्तोत्र आहे आपल्या टाळूला आणि आपल्या मेंदूला निगेटिव्ह शक्ती ना ते सगळी निघून जाते. नमस्ते गणपते याच्यामध्ये एवढी ताकद आहे, गणपती अथर्व शीर्षामध्ये खूप ताकद आहे. आणि ते आपण म्हणताना चुकलं आपलं तरी पण आपण तो शब्द शब्द म्हणावा, चुकलं चुकू द्या, चुकल्यावर माणूस शिकतो. म्हणून आज रात्री साडेनऊ वाजता आपण लाईव्ह युट्यूब चॅनलवर घेणार आहोत गणपती अथर्व शीर्ष. खूप ताकद आहे त्याच्यामध्ये. प्रत्येकाने जर उपवास करत असेल तरी प्रत्येकाने गणपती अथर्व शीर्ष आज प्रत्येकाने म्हणावं. म्हणजे गणपती अथर्व शीर्षामध्ये खूप ताकद आहे. श्री.